स्वराज्य रक्षिका आणि करवीर राज्य संस्थापिका छत्रपती महाराणी ताराराणी यांचं यंदाचं तीनशे पन्नासावं जयंती वर्ष आहे. या निमित्तानं करवीर नगरीत त्यांच्या जीवनावर आधारित विविध ऐतिहासिक कार्यक्रमांचं वर्षभर आयोजन करण्याचा निर्णय जयंती समितीच्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला. करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी यांचा पराक्रम आजही नव्या पिढीला प्रेरणादायी आहे. त्यामुळंच त्यांचं तीनशे पन्नासावं जयंती वर्ष विविध कार्यक्रमांनी पार पडावं अशी करवीरवासियांची इच्छा आहे. या इच्छेला मूर्त स्वरूप देण्यासाठी मंगळवारी नर्सरी बागेत जयंती उत्सव समितीची बैठक पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पोवार होते. यावेळी संयोगिता देसाई, बबिता जाधव, नीलम मोरे यांच्या हस्ते ताराराणींच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. यानंतर वसंतराव मुळीक यांनी ताराराणींच्या शौर्यगाथेला उजाळा दिला. बैठकीत माजी प्राचार्य J K Powar, Firoz Khan, R D Patil, S V Suryavanshi, Baburao Kadam, T S Kamble यांच्यासह विविध वक्त्यांनी सूचना मांडल्या. त्यानंतर बैठकीत अकरा ठराव मंजूर करण्यात आले. त्यामध्ये महाराणी ताराराणी यांच्या जीवनावर आधारित एक धडा इतिहासाच्या पुस्तकात समाविष्ट व्हावा, शिरोळमधील ताराराणी तख्तपासून चित्ररथ यात्रा आयोजित करावी, छायाचित्रांचं प्रदर्शन भरवावं, शिवाजी विद्यापीठात राष्ट्रीय इतिहास परिषद व्हावी, राज्य शासनानं ताराराणींच्या नावे पुरस्कार जाहीर करावा या ठरावांचा समावेश आहे. छत्रपती ताराराणींच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देणारे विविध कार्यक्रम वर्षभर आयोजित करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला.